नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी मोठी खुशखबर, केवळ 13 दिवस शिल्लक, तर या वर्षीची पहिली आनंदाची बातमी मिळणार. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला सुद्धा विसरू नका. ही आनंदाची बातमी आपल्या सहकारी मित्रांना शेअर करायला सुद्धा विसरू नका. केंद्रीय कर्मचाऱ्यांसाठी पुढील 13 दिवस आता जबरदस्त असणार आहेत, कारण आता कर्मचारी 31 जानेवारीची वाट पाहत आहेत. या दिवशी कर्मचाऱ्यांना 2024 सालची पहिली खुशखबर मिळणार आहे. महागाई भत्त्याचा नवा आकडाही आता जाहीर होणार आहे. त्यानंतर जानेवारी 2024पासून कर्मचाऱ्यांना किती महागाई भत्ता मिळणार यावर शिक्कामोर्तबसुद्धा होणार आहे. चांगली बातमी म्हणजे आता महागाई भत्ता 50% होणार हे जवळपास निश्चित आहे, कारण शेवटच्या आकड्यापर्यंत महागाई भत्ता त्यांच्या जवळ पोहोचलेला आहे. किरकोळ आणि घाऊक महागाई दरात प्रचंड वाढ झाल्यामुळे महागाई भत्त्याच्या आकडेवारीतही आता मोठी वाढ होण्याची चिन्हे दिसून येत आहे. 1 जानेवारी 2024पासून कर्मचाऱ्यांना 50% महागाई भत्ता मिळणार आहे, परंतु सध्या 51% ही शक्यता नाकारता येत नाही. डिसेंबरच्या AICPI निर्देशांकाचे आकडे येणे बाकी आहे. निर्देशांकात झपाट्याने वाढ झाली तर जानेवारीत 2024मध्ये महागाई भत्ता वाढ हा 50.52 अंकावर पोहोचू शकतो. अशा परिस्थितीत महागाई भत्ताही 51% असू शकतो, परंतु सध्याचा कल पाहता 50% पुष्टी झालेली आहे आणि त्यात 4% वाढ होणे आता जवळपास निश्चित मानले जात आहे. मात्र 31 जानेवारीपर्यंत वाट पाहिली तरच हे चित्र स्पष्ट होईल. जानेवारी 2024पासून केंद्रीय कर्मचाऱ्यांना 50% महागाई भत्ता मिळणार आहे, परंतु त्यानंतर महागाई भत्ता शून्यावर आणला जाणार आहे. यानंतर महागाई भत्त्याची गणना शून्यापासून सुरू होईल. कर्मचाऱ्यांच्या मूळ वेतनात 50% DA जोडला जाणार आहे. समजा एखाद्या कर्मचाऱ्यांच्या पे बँडनुसार किमान मूळ वेतन हे 18,000 रुपये असेल तर त्याच्या पगारात 9,000 रुपयांच्या 50% रक्कम जोडली जाणार आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेट्स. तोपर्यंत नमस्कार.